महाराजांच्या पुतळ्या या समोर या. काहीच काम करायचं, खूप हलकं काम आहे, सोपं काम आहे. आपल्याला या परिसराच्या अवतीभोवती जेवढी ट्रॉफिक आहे गाड्या आपल्या बरं का, त्या सगळ्या गाड्या आपल्याला काढायच्या आहे. आणि साहेब म्हणतील तिकडे गाड्या आपल्याला पार्क करायच्या आहे. साहेब कुठे करायच्या आहे? बीपीटी शिवडी वाशी तिकडे जाऊ द्यायच्या त्या सगळ्या गाड्या. तुम्ही ठिकाण सांगा साहेब. जेवणाच्या गाड्या सुद्धा इथं नाही पाहिजे. सांगतो ना तुम्हाला, जेव्हा आपल्याला बोलवायचं तेव्हा बोलू आपण. साहेब मग एकदा पार्किंगचे नाव सांगा आणि मला एक लिस्ट करून द्या बरं आपल्या पार्किंग कुठे कुठे आहे, कारण आम्हाला पण फोन येते मग सांगता येत नाही.
या परिसराच्या आजूबाजूला जेवढ्या गाड्या आहेत, मी सकाळपासून सर्वांना सांगतोय गाड्या काढा म्हणून, कोणी गाड्या काढलेल्या नाही. ज्या ज्या लोकांनी अन्नाच्या नवीन गाड्या आणलेल्या आहेत त्याही गाड्या तिकडनं काढायच्या ताबडतोब. आणि जे स्वयंसेवक इथे आहेत त्यांची ती जबाबदारी पंधरा मिनिटाच्या आत, पंधरा मिनिटं आता वाजले समजा दोन, सव्वा दोन पर्यंत पूर्ण एरिया रिकामी झाला पाहिजे. एकही गाडी दिसता कामा नये आपल्याला रोडवरती, एकही, म्हणजे जेवणाची असो, ड्रायव्हर नसेल, ढकलून बाहेर काढा, गाड्या थांबता कामा नये. कृपया सर्वांनी लक्ष ठेवा. आपल्या तुमच्या ह्याच्यामध्ये दोन दोन करा, एक डाव्या साईडला जाऊ दे, एक उजव्या साईडला जाऊ दे. आणि ज्या ज्या गाड्या दिसतील सर्व गाड्या हटल्या पाहिजेत. काही करा पण गाड्या हटवा, एवढी विनंती तुम्हाला पुन्हा एकदा करतो. गाड्या पार वाशी पार गेल्या तरी चालतील, परंतु गाड्या या परिसरातनं ताबडतोब हटवा, एवढी विनंती आहे तुम्हाला.
तुम्ही सगळेच जायचे बरं का, आता जेवढे इथं आले होते तेवढे साहेबांसोबत जा, तेवढं काम आपण सगळेजण करा बरं. तुम्ही इथं उभे राहिलेले, आता इकडे नका जाऊ ना, जा ना, जा ते साहेबांसोबत जा.
गाड्या साहेबांना
आणि काही तिकडचे पण जोडीदार करून घ्या आपल्याला.
साहेबांना गाड्या कुठं लावायच्या ते विचारा.
सांगितलं सांगितलं सांगितलं.
आणखी एकदा सांगा जरा.
आणि साहेब एक लिस्ट पाठवून द्या आमच्याकडे, पार्किंग कुठं कुठं आपण दिली तर ती एक लिस्ट पाठवून द्या आमच्याकडं. ज्यांना ज्यांना आता माहित आहे की आपली गाडी रोडवर या परिसरात, ते चालक सुद्धा लगेच उठून जा बरं का. आपल्यामध्ये जर ते चालक कोणी बसेल असेल गाडीवाले, आपण उठून जा, नाही तर ते गाड्या क्रेन लावून घेऊन जाते. आपले माणसं लोटतील त्या गाड्या पुढा. गाडी चालक जे असेल त्यांनी लगेच उठून चाललं जातं तिकडे. परिसरातल्या सगळ्या गाड्या आपल्याला इथं जागा मोकळी करायची, जेवणाच्या गाड्या सुद्धा घेऊन जायचे. सगळ्या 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 गाड्या, फोर व्हीलर, आयशर, पिकअप, ज्या बी गाड्या असतील तो सगळा परिसर आपल्याला इथून खाली करायचा आहे. त्यांनी सांगितलेल्या पार्किंगला आपण जायचंय. त्याचा व्हिडिओ पण केलेला आहे, पार्किंगच्या नावाचा व्हिडिओ तो आपण सगळ्या ग्रुपवर टाका, कारण आपल्याला तिथं अडचण होती त्या सगळ्या गाड्यांची. कृपया त्या सगळ्या गाड्या काढून घ्या. जेवणाच्या गाड्या, जेवण भरपूर येत आता आणि कंटिन्यू इथं पण जेवण चालू आहे. पार्किंगला जेवण मिळाल्यानंतर इथं जेवणाची गरजच नाही आपल्याला. आणि जे आपल्या गावाकडून जेवण येतं त्या बांधवांना सांगा की तिकडे पार्किंग आता व्हिडिओ जो पडलेला आहे त्या त्या ठिकाणी फक्त जेवण जाऊ द्यायचंय. ज्यांनी व्हिडिओ केलेले ते व्हिडिओ आपल्या ग्रुपला फेसबुकला टाका.
हॅलो, ऐका, या उपोषण स्थळावरती महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भजन सम्राट पंडित कल्याणजी गायकवाड गुरुजी यांचं लगेच या व्यासपीठावरती सुश्राव्य असं संगीत भजन होणार आहे. सर्वांना विनंती आहे, पूजनीय गुरुजींचं संगीत भजन या ठिकाणी होणार आहे. या भजनाकरता आदरणीय भजन सम्राट पूजनीय आदिनाथजी महाराज सकले गुरुजी यांची विशेष उपस्थिती आहे. त्यानंतर तबल्याकरता साथीला तबला अलंकार महादेवजी महाराज सकळे गुरुजी यांची उपस्थिती आहे. आणि लिटल चान्सची ज्यांनी पारितोषिक पटकवलं ते भजन सम्राट कौस्तुभजी गायकवाड यांची सुद्धा विशेष उपस्थिती या भजनाकरता आहे. अतिशय गोड भजन गुरुजींचं होणार आहे, तरी आपण सर्वांनी या भजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. हे समोरचं जे व्यासपीठ आहे थोडंसं रिकामं करा. सटले गुरुजींची उपस्थिती भजना करताय. त्यांना चला ना, सिस्टम लावलेलं आहे. ऐका सर्व शिवभक्तांना आणि संघ सुद्धा आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आपण त्यांच्याकडे बघतो. असे मनोज दादा जरांगे त्यांच्या सर्व मावळ्यांना सूचना आहे. आता या व्यासपीठावरती आला भजन गंधर्व गुरुजींचं अतिशय गोड भजन या ठिकाणी.